ठिकाणी ज्या बैलगाडी मालकाने या मैदानामध्ये सहभाग घेतला या मैदानात शोभा वाढवली त्यांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद सुंदर अशा मैदानासाठी जेंडा पंच म्हणून या ठिकाणी पैलवान पप्पू म्हटले म्हाळसरस्कर यांनी सुंदर असं काम पाहिलं त्यांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद सुंदर असं मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण केलं एसटीसी लाईव्ह याचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद सुंदर असं निकाल पंचांचं काम पाहिलं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे इंदापूर तालुक्याचे सर्व पदाधिकारी त्याचप्रमाणे बारामती तालुका सर्व पदाधिकारी आणि आयोजक कमिटीचे सर्व पदाधिकारी यांच्या देखील मनापासून धन्यवाद सुंदर असं नंबर काम पाहिलं मालेगाव यांच्या साऊंड सिस्टीम दिली ती करे मंडप डेकोरेटर्स फळसी यांच्या देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद आज एक या ठिकाणी एकूण बावन्न गट फळाले बावन गटामध्ये या ठिकाणी आठ सेवी झाली आणि आठ सेमीचा चा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला आजच्या मैदानामध्ये आठ गाड्या फायनल साठी पळाल्या ज्या गाड्या या ठिकाणी फायनलला पळाल्या ज्याप्रमाणे गाड्या पास झाल्या त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांचा गट त्यांचा नंबर या ठिकाणी जाहीर केला जातोय आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी आठवा क्रमांक पटकावला तास क्रमांक एक मधून धावली गाडी खंडवा प्रसन्न राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरले या गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळली तास क्रमांक एक वरती राधे एंटरप्रायजेस दीपक शेठ पाटील चिरले यांचा मेहरबान व त्याच्या जोडीला पळला स्वर्गीय रामदास शंकर पाटील कोसगाव कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भोंगा सुंदर अशी गाडी पडली इट्टल ते आजच्या वादातील आठ नंबर चे करी दुसरी गाडी बद झाली तास क्रमांक आठ मधून धावली गाडी भरत प्रसन्न बापूसाहेब बाडळे वाघुली नवा पठान शाखीर पठान बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक आठ वरती भरणा प्रसन्न बापूसाहेब बाडळे वाघुली नवा पठाण शाखिर पठान बाजी शार्दूल ग्रुप शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा वादा आणि त्याच्या जोडीला पहाला अटेल ड्रायव्हर तामखडा विकास राठोड अमर जाधव सोनगाव महाराज हॉटेल यांचा चेंडू पडला चेंडू आणि वादळ आजच्या मारातील आठ नंबर तिसरी गाडी जा, जा, तिसरी गाडी बाद झाली तास क्रमांक सात मधून धावली गाडी निष्णा माता प्रसन्न सोमेश्वर सोमेश्वर प्रसन्न मदने साहेब सोनगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सात होती निष्नाय माता प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न मदने साहेब सोनगावकरांचा फायर पळाला आणि त्याच्या जोडीला खान पडांचा तेजा पळाला तेजाने मानकरी कृषी मंत्री केसरी सन दोन हजार पंचवीस सुंदर अशा मैदानाचा पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून सोरा विजय मंदिर पलटत अमोल दादा खरात माळसिरस या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तात्यासाहेब साहेब चव्हाण माळसिरसकरांचा नंद्या त्याच्या जोडीला अमोल दादा खरात माळसिरसकरांचा बगिरा पळाला बगीराने नंद्याची सुंदर अशी गाडी पहाली आजच्या पाच नंबर च मान क्रमांक मधून गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न अक्षय पाटील काजवड या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक पाच होती भैरवनाथ प्रसन्न अक्षय पाटील काजोड जाने मचिंद्र खता काजळकरांचा का बादल पळाला आणि जोडीला पा अजित पाटील अजित पाटील मुंबईकरांचा मैब्या आणि बादलची सुंदर अशी गाडी आजच्या मजा नंबर चे मानकरी तिसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक मधून गाडी श्री गणेश प्रसन्न प्रियांकानंद तारेकर शिरवाळ या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक दोन श्री गणेश प्रसन्न प्रियांकानंद तारेकर सर्वेश पाटील वैभव पाटील विजय कबुले शिरवळकरांचा वादळ पळाला आणि त्याच्या जोडीला कुमारी अनुजा नितीन आबाच्या वाढे रिया प्रदीप कात्रप गाव बदलापूर यांचा पाकऱ्या वादळ आजच्या वाद मैदानातील तीन नंबर ची मानपरी दोन गाड्या सुंदर अशी लढा झाली त्या लढतीमध्ये तास क्रमांक सहा मधून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न महाराष्ट्र केसरी भौऱ्या फायन्स क्लब लोणन या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सहा वरती श्रीनाथ साहेब प्रसन्न भौऱ्या फ्रान्स क्लब लोणंदा यश yes, बापूसाहेब आंबेकर वडकी सोम जगदीश बापू शिंदे उरळी देवाची यांचा बावीस अकरा छोटा सोन्या पराला आणि त्याच्या जोडीला सोनू यांचा आणि सोन्या आजच्या भव्य दिवस कृषी मंत्री केसरी मैदाना मैदानातील दोन नंबर चे मान कर केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं सुंदर असं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक तीन मधून धावली गाडी जय प्रसन्न ओम नमो आदेश पलवान ग्रुप सुंदर अशी गाडी पळाली शिंगणापूर पलान साईनाथ पवार पलान किशोर किशोर राजे रामचंद्र कदम चिपळकरांचा या ठिकाणी घरचा साथ पाहिला चित्रिया आणि बिरजा त्या आजच्या कृषी मंत्री केसी मधातील एक नंबर वानकरी